दादा, ही मूर्ती कशी दिली?
<laughs> भक्तिभावानी दिली.
नाही म्हणजे केवढ्याला आहे?
2100 रुपये.
ठीक आहे, मग ही बुक करा.
हो, करतो लगेच.
अब्बू, अम्मी ने आपके लिए खाना भेजा है.
हा. पुढं पण मूर्तीचं दुकान आहे, तुम्ही तिथनं पण घेऊ शकता मूर्ती. म्हणजे असं काही
काय, याला काय प्रॉब्लेम आहे?
म्हणजे इथनं मूर्ती घेतली तर चालेल ना तुम्हाला?
हो का?
नाही पण
गणपती रंगवताना तुझ्या मनात चांगलेच भाव होते ना?
हो हो, कायमच असतात. माझे अब्बू सुद्धा हेच काम करायचे.
माझे बाबा म्हणतात आपण साखर व्हावं, जी शेवयाची खीर सुद्धा गोड करते आणि शिरखुर्मा सुद्धा. आपण वीट व्हावं, जी मंदिर सुद्धा उभारते आणि मस्जिद सुद्धा. आपण फूल व्हावं, जे हारात सुद्धा वापरलं जातं आणि चादरीत सुद्धा. द्या ही मूर्ती.
गणपती बाप्पा
मोरया. काल मी एक
आपण पाहिलात तो व्हिडिओ आणि याच व्हिडिओमुळे सध्या महाराष्ट्रात मोठा वाद पेटलेला आहे. सुदामेंच्या वक्तव्यावरून सोशल मीडियावर जोरदार चर्चा रंगली आहे. काही जण त्यांना सपोर्ट करत आहेत तर काहींनी मात्र कडाडून विरोध केला आहे. या वादात आता राजकीय नेतेही उडी घेताना दिसत आहेत. स्वतः सुदामेंनी मात्र स्पष्टीकरण देत सांगितलं आहे की त्यांच्या बोलण्याचा विपर्यास केला गेला. हा वाद नेमका कुठे थांबतो आणि पुढे काय वळण घेतो याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे.